एकच ध्यास, प्रभागाचा विकास. गेले अनेक दिवस आपल्या केशवनगर भागातील विहाना सोसायटी ते रेणुका माता मंदिर येथे ड्रेनेज लाईन खराब झाले होते. वारंवार साफ करून देखील नागरिकांना दुर्गंधीला सामोरे जावे लागत होते. जितीन दादा कांबळे यांच्या पाठपुराव्याने दखल घेऊन कार्यक्षम आपले लाडके माननीय आमदार चेतनदादा तुपे पाटील यांच्या हस्ते नवीन लाईन टाकण्याचा निर्णय झाला आणि लगेच कामही चालू झाले व उद्घाटनही पार पडले. यावेळी आमदार चेतनदादा तुपे पाटील, निलेश मगर, बंडूतात्या गायकवाड, पूजाताई कोदरे, अजित काका गायकवाड, निलेश घुले, काटकर साहेब वॉर्ड ऑफिसर, गणेश ढाकणे, दिलीप व्यवहारे, अनिल लोणकर, दादा आहिरे, देवेंद्र भाट, साहेबराव लोणकर, अशोक भंडारी, डॉक्टर लालासाहेब गायकवाड, राम खोमणे, बाबा कोरे, रामदास जगताप, सोमनाथ गायकवाड, सचिन कदम, गणेश काकडे, शक्ती प्रधान, माणिकजी शेट्टी, निलेश थोरात, माऊली मोरे, शकील सुतार, सुशील अक्काले, कैलास जगदने, गणेश उबाळे, ऋषभ तिकोणे, उमेश टापरे, धम्मपाल धुरंधर, कार्तिक भाट, सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच केशवनगर ग्रामस्थ, विहाना व त्या भागातील सर्व सोसायटीतील नागरिक उपस्थित होते व त्याचवेळी सर्व नागरिकांनी आमदार साहेबांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे आयोजन जितीनदादा कांबळे यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल लोणकर यांनी केले. या कार्यक्रमात आलेल्या मान्यवरांचे आभार मानण्याचा कार्यक्रम विक्रम लोणकर यांच्या हस्ते पार पडला.
सोमवारी माझं आणि काटकर साहेबांचं बोलणं झालं आणि काटकर साहेबांना सांगितलं की तुम्ही जरा तो प्रश्न पाहून घ्या. काटकर साहेबांनी प्रश्न पाहिला आणि काटकर साहेबांनी सांगितलं की बाबा खरंच तिथं अडचणीचा विषय आहे आणि आपल्याला काम करावंच लागेल. त्यामुळं मग मी आणि काटकर साहेबांनी ठरवून हे आमदार निधीतून कसं काम करायचं याच्या संदर्भातलं नियोजन केलं आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी ड्रेनेजची लाईन टाकली जाते. काटकर साहेबांनी मला असं सांगितलंय की इथली पूर्वीची ड्रेनेज लाईन ही सोळा फूट खोल आहे, त्यामुळे आपल्याला इथं प्रचंड खाली खोदकाम करावं लागणार आहे आणि जुनी लाईन छोटी असल्यामुळं नवीन व्यासाची लाईन टाकावी लागणार आहे. टेक्निकली ती साडेचारशेची टाकायची का सहाशेची टाकायची हे काटकर साहेब आणि तुम्ही सर्वजण पाहून घेताल. पण साहेब त्याच्यानंतर लगेच पावसाळा समोर आहे, त्यामुळे रिसर्फेसिंग सुद्धा कमीत कमी पॅचवर्कचं तरी त्याच्यावर लाईन झाल्यानंतर पॅचवर्क मारून दिला पाहिजे आणि नागरिकांची सोय केली पाहिजे.
भविष्यात ज्यावेळी आता हे सगळे आमचे शिलेदार, मला ज्यांचा खरं मला मोठा आधार होता, ते सगळेच्या सगळे आता इलेक्शन न झाल्यामुळे लांबल्यामुळं थोडंसं हात मोडल्यासारखं झालंय माझा. त्याच्यामुळं एकटा मी फार काही करू शकत नाही, पण भविष्यात ही मंडळी परत सगळी सभागृहात दिसतील. त्याच्यामुळं पुढच्या काळामध्ये हा जो खराब झालेला रस्ता आहे हा पुन्हा एकदा आपण चांगला अख्खाच्या अख्खा नवीन करू असा सुद्धा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. खरं तर जतीन भाऊनी त्याच्यानंतर ज्यावेळी मला फोन आला त्यावेळी अंकलला सांगितलं जतीन भाऊ बघतील. जतीन भाऊनी त्यानंतर येऊन मी आल्याच्याच दिवशी जतीन भाऊ घरी येऊन बसले होते, इथे आम्हाला काहीतरी करा. मी म्हटलं ठीक आहे, बघतो, अधिकाऱ्यांशी बोलतो आणि मार्गी लावतो. जतीन भाऊची चिकाटी, म्हणजे एखादं काम मागं घेतलं तर ते दोन तास माझ्या घरून उठतच नाहीत जोपर्यंत काय होत नाही तोपर्यंत. त्यामुळे जतीन भाऊ अतिशय चिकाटीने या सगळ्याच्या मागे होते. त्यामुळे हे काम आज या ठिकाणी सुरू होतंय याचा आपल्या सगळ्यांनाच विशेष आनंद आहे. आणि याच्यापेक्षा मोठ्या आनंदामध्ये उद्या संभाजी महाराजांचं स्मृती दिन आहे आणि या स्मृती दिनाच्या निमित्तानं महाविकास आघाडी सरकारनं अडीचशे कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी संभाजी महाराजांचं जागतिक वारसा असलेलं जागतिक पर्यटन स्थळ होईल असं एक स्मृतीस्थळ उभारायचं ठरवलेलं आहे. एवढ्यावरच थांबले नाही तर मी माझ्या विधानसभेतल्या भाषणातही सांगितलं होतं की एका बाजूला मागचं फडणवीसांचं सरकार होतं जे गडकिल्ल्यांवरती घुंगराचा छनछनाट करायला निघालं होतं आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचं उद्धव ठाकरे असतील, अजितदादा असतील यांच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे की जे त्या ठिकाणी महाराजांच्या गडकिल्ल्यांना जागतिक वारसा म्हणून घोषित करायला निघाले. हा विचारातला फरक असतो, आम्ही तिथेही दाखवून दिला. त्यामुळं निश्चित पुढच्या काळामध्ये आपल्याला केशवनगरचा विकास अधिक झपाट्यानं करायचा आहे. सर्व नगरसेवक सुद्धा त्या कामी सहकार्य करतील. मी आमदार म्हणून जास्ती झुकतं माप या केशवनगरला देतोय. पंधरा सोळा कोटी रुपयाची कामं चालू होती, त्यातली बरीचशी कामं आता पूर्णत्वाकडे सुद्धा गेलेली आहेत. काही कामं थोडीफार राहिली असतील निधी कमी पडल्यामुळं, तर ती सुद्धा आपण पूर्ण करू. कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीची अजिबात काळजी करू नये. आपण ही सगळीच्या सगळी कामं लवकरात लवकर पूर्ण करायच्या मागे लागूयात. एक चांगली गोष्ट आज उद्धवजी ठाकरे साहेब आणि सर्व कॅबिनेट मंत्र्यांच्या बैठकीत घेण्यात आलेली आहे की करोनावरचे निर्बंध आता पूर्णपणे हटवलेले आहेत. मास्क घालणं ऐच्छिक केलेलं आहे. आपण तसंही ते आधीपासूनच ऐच्छिक होतं आपल्याकडं हडपसरमध्ये, पण आता शासनानं रेग्युलर ऐच्छिक केलेलं आहे. त्यामुळे ह्या पुढच्या काळात कुणालाही असं म्हणता येणार नाही की तू मास्क लावला पाहिजे. त्याच्यामुळे आता सगळ्यांना आपण ह्या दोन वर्षाच्या करोना महामारीच्या संकटातून बाहेर येतोय. त्यामुळे या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी करोना योद्धा म्हणून काम केलं त्यांचं स्मरण करणं आपल्या सर्वांच्या दृष्टीने गरजेचं आहे. त्याचप्रमाणे ज्यांचे ज्यांचे ज्या सर्व निष्पाप लोकांचे करोनाच्यामुळं बळी गेले त्यांचंही आज स्मरण करणं क्रमप्राप्त आहे. आपण सर्वजण ही महामारी लक्षात ठेवू आणि पुढच्या काळामध्ये अनेक चांगल्या गोष्टी आपल्याला कशा करता येईल, वैद्यकीय सोयी चांगल्या कशा करता येईल, लोकांना अधिकचा चांगला विकास आपल्या भागात कसा करता येईल यासाठी कटिबद्ध राहूयात. पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आमदार या नात्यानं स्वागत करतो.
केशवनगरमध्ये आमदार, कार्यक्षम आमदार, अभ्यासू आमदार यांनी या ठिकाणी जे रेखडलेलं काम आहे आणि एका सोसायटीच्या एका वयस्कर माणसाने केवळ फोन केल्यामुळं ताबडतोब हे काम सुरू करण्यासाठी आमदारांनी जे हालचाली केल्या आणि काम करून देतो असं सांगून ताबडतोब या ठिकाणी येऊन कॉन्ट्रॅक्टरला बोलून किंवा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलून ताबडतोब हे काम सुरू केलं. हे असे आमदार आपल्याला लाभले याबद्दल केशवनगरच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं माननीय आमदारांचं सहर्ष स्वागत. तसंच गुंठेवारीचा प्रश्न, एक गुंठा, दोन गुंठे, तीन गुंठे ज्या लोकांनी घरं बांधले, स्वतःची घरं बांधले, कर्ज काढून घरं बांधले, या लोकांना पंधरा पंधरा लाख रुपये भरणं शक्य नाहीये याचा आवाज उठवला. लोकांना अजूनही कळत नाही की नक्की आमदारांनी कशासाठी आवाज उठवलाय. तर एका गुंठ एका गुंठ्याला ना पंधरा लाख रुपये भरावे लागत होते. तर याचा विधानसभेत आवाज उठवला. ती सगळी व्हिडिओ क्लिप आपल्या सगळ्यांनी जवळजवळ पाहिली, पण बऱ्याचशा लोकांना त्याच्यातलं काहीच माहीत नाही. तर हा जो प्रश्न उपस्थित केलाय, आणखी बरेचसे प्रश्न विधानसभेत उपस्थित केले आणि या आपल्या तेवीस गावचा प्रश्न असेल, केशवनगरचा असेल, मांजरीचा असेल किंवा पाण्याचा प्रश्न असेल, पाण्याचाही प्रश्न काही दिवसात या ठिकाणी मार्गी लागणार आहे. मुंढवा, केशवनगर आणि भुईवस्ती ते शिवसेना चौक, शिवाजी चौक या ठिकाणी मोठ्या व्यासाचे ड्रेनेज लाईनचं काम आता चालू आहे. ते उद्घाटन केल्यानंतर, नारळ फोडल्यानंतर लगेचच त्या ठिकाणी कामं सुरू झाली आणि सत्तर ऐंशी टक्के कामं पूर्णत्व पूर्णत्वाला आली आहेत. मी सर्वांनी सर्वांना विनंती करतो की आमदारांचं आणि या सर्व नगरसेवकांचं आपण टाळ्या वाजवून सहकार्य करावं, स्वागत करावं. एवढं बोलून मी आमदारांचे आभार मानतो, इथली नगरसेवक सर्वांचेच आभार मानतो आणि या जनतेचे आभार मानतो की ते कामं करून घेणारी जनता आहे, त्या जनतेचे आभार, जितीन दादाचे आभार. Thank you.